नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod four five nine seven हा चॅनल तुम्ही बघत असाल. जे first time InfoGod four five nine seven हा चॅनल बघतात आहे त्यांना मी सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ तुम्ही बघाच, कारण आज जो व्हिडिओ आहे तो माहितीपर व्हिडिओ आहे InfoGod four five nine seven ह्या चॅनलवरती. पण इतर पण व्हिडिओज तुम्ही बघा आणि तुम्हाला त्यातील जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन रोजच्या रोज प्रेस करा व कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया मला कळवा. तसेच तुम्हाला इतर कोणता कंटेंट जो ऐकायचा आहे आपल्या चॅनलद्वारे InfoGod four five nine seven ह्या चॅनलद्वारे, तर ते देखील मला कमेंट करून कळवत राहा. तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मला कळते की तुम्हाला नक्की काय ऐकायचं आहे आणि नवीन व्हिडिओ, न्यू कंटेंट आणण्यासाठी मी सक्रिय होते आणि ते बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करते. आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेला आहे InfoGod four five nine seven हा चॅनल त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळे तर मला मी नवीन व्हिडिओ बनवायला मोटिवेट होत असते, मोटिवेशन मिळत असतं आणि न्यू कंटेंट काय आणायचा आणि कसं त्यांच्या कमेंट्सला किंवा प्रतिक्रियांना पण कमेंट व्हिडिओ बनवून रिस्पॉन्स द्यायचा ह्या विचारामध्ये मी असते ऑडियन्ससाठी. तर मग आजचा व्हिडिओ कशावर आधारित आहे ते आपण आता डिस्कस करूया. आता बघा, तुम्ही जर आधीचे व्हिडिओ बघितले असतील InfoGod four five nine seven ह्या चॅनलवरचे, तर तुम्हाला काही व्हिडिओ हे मराठीमधून, काही हिंदीमधून, तर काही इंग्लिशमधून फाइंड आउट झाले असतील. जर तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जसा वेळ मिळेल ते बघत राहा. तर असं का, तर मी हे सांगते की आपला InfoGod four five nine seven हा जो चॅनल आहे तो फक्त मराठीमधून नाही आहे, तर मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन भाषांमध्ये तो अवेलेबल आहे. आपला जो ऑडियन्स आहे InfoGod four five nine seven चॅनलचा हा फक्त महाराष्ट्रामध्ये नाही किंवा फक्त भारतात नाही, तर भारताच्या बाहेर आउट ऑफ इंडिया देखील लोक बघतात आहेत. ऑडियन्स सगळीकडे पूर्ण जगभरामध्ये पसरलेला आहे व त्यांना देखील उत्सुकता असते की काय आपल्याला कंटेंट ऐकायला मिळणार आहे, काय माहिती किंवा काय गोष्टी शिकणार आहोत आपण InfoGod four five nine seven ह्या चॅनलवर. त्यामुळे तुम्हाला काही व्हिडिओ हे मराठीमधून, काही हिंदीमधून व काही इंग्लिशमधून फाइंड आउट होतील. आता पहिला व्हिडिओ जो कोणता पण मी टाकते तो मराठीमधूनच टाकते, कारण माझी मातृभाषा मराठी आहे व त्यानंतर मला वेळ मिळेल तसा तोच व्हिडिओ मी हिंदी किंवा इंग्लिशमधून टाकत असते. परंतु मागचे काही दिवस मी जे जे व्हिडिओ किंवा माहिती अवेलेबल केली आपल्या चॅनलवरती ती हिंदीमधून आहे. त्याचं कारण असं होतं की काही ऑडियन्सने मला कंटिन्युअस कमेंट्स केल्या की ह्या ह्या ह्याची माहिती आम्हाला हिंदीमधून मिळालेली नाही आहे, तर ती आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे व त्या ऑडियन्सच्या सॅटिस्फॅक्शनसाठी, समाधानासाठी मी हिंदीतून जास्त व्हिडिओ टाकलेले आहेत.
पण मला मराठी लोकांकडून पण कमेंट आले की एवढ्यात मराठीतला मोठा व्हिडिओ कोणताही आम्हाला बघायला मिळाला नाही. तर तुम्ही हिंदी व्हिडिओ बघा, हिंदी अनेक मराठी लोकांना कळतं. मला वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच मराठीतील पण व्हिडिओ टाकणार आहे. या महत्त्वाच्या सूचना व माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती, कारण प्रत्येकाला मी कमेंटद्वारे रिप्लाय करू शकत नाही, पण व्हिडिओद्वारे मी पोचू शकते. शक्यतो माझा प्रयत्न असतो प्रत्येक कमेंट वाचण्याचा व त्यात काय नवीन कोण मला विचारतं आहे का हे बघण्याचा आणि त्यांना उत्तर देण्याचा, किंवा त्यांनी जर कुठलं कंटेंट ऐकायचं आहे हे सांगितलं असेल तर त्यावर व्हिडिओ बनवण्याचा पण माझा कल आहे. परंतु एवढ्यात मला काही कारणांनी वेळ मिळालेला नाही, कारण फक्त मी यूट्यूबवरच काम करते असं नाही, मी मी काही वेगळी पण कामं करत असते, त्यामुळे त्यात माझा वेळ जातो. जो काही माझा जॉब असेल, बिझनेस असेल, त्यात पण मला दिवसातले काही आवर्स जातात. मग उरलेला जो वेळ असतो संध्याकाळचा किंवा विकेंडचा, त्यावर मी आपल्याला व्हिडिओ आणत असते, कारण यूट्यूब चॅनल हा माझा छंद आहे, तो तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते ऑडियन्सकडून. त्यामुळे मराठी ऑडियन्सची मी माफी मागते की तुम्हाला मराठीमधून व्हिडिओ ऐकायला मिळत नाही आहे, तर तुम्ही हिंदी तरी ऐका जर तुम्हाला इंग्लिश समजत नसतील, आणि मला समजून घ्या आणि मला कॉर्डिनेट करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला ह्या, त्याने मला मोटिवेशन मिळतं. आणि तुम्ही जे कमेंटद्वारे उत्सुकतेने विचारता प्रश्न की एवढ्यात मराठीतून का नाही आले, तर मला खूप बरं वाटलं की म्हणजे लोक फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतात आहेत की त्यांना मराठी काय ऐकायला मिळणार आहे का. तर तुम्ही हिंदीतून ऐका, हिंदी पण तुम्हाला समजेल. मला असं वाटतं की हिंदी मराठी माणसांना समजतं, त्यामुळे एखादा व्हिडिओ मी डबल रिपीट नाही केला प्रत्येक भाषेत तरी चालतं. फक्त English audience I do understand की त्यांना नाही समजत मराठी किंवा हिंदी, तर त्यांना इंग्लिशमधूनच ऐकायचं असतं, तर त्यांच्यासाठी मी वेगळे व्हिडिओ टाकतच असते इंग्लिशमधून. पण मराठी लोकांना हिंदी समजतं, हिंदी लोकांना समटाईम्स नाही समजत मराठी, म्हणून हिंदीतून मी माहिती टाकण्याचा प्रयत्न करते. आता कोणते व्हिडिओ आपण टाकले नाही आपल्या चॅनलवर मराठीतले ते मी सांगते की काही व्हिडिओ मागच्या वीकमध्ये मी जे टाकलेले, जसं की ध्यान का महत्व, then ध्यान से ध्यान मुद्रा, मतलब ध्यान मुद्रा से ध्यान, हे दोन व्हिडिओ मी हिंदीतले टाकलेले आहेत, ते तुम्ही बघा, ते तुम्हाला समजतील. त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवलेला की कुंभमेळ्यावरती बनवला आहे, कुंभमेला का क्या है कुंभमेला या बारा साल बाद का रहस्य क्या है कुंभमेला का, हा पण हिंदीतून बनवलेला व्हिडिओ, तो पण तुम्ही बघा. त्यानंतर मी काही महादेव की विशेष उपासना हा एक व्हिडिओ बनवला होता की कशी करायची असते महादेवची उपासना, तो पण हिंदीतून बनवला आहे. Then गुरु की उपासना कैसे करे हा पण हिंदीतून बनवलेला आहे. तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यानंतर गुरूंचं महत्त्व, गुरूंची गुरुवारची विशेष उपासना, हे जे व्हिडिओ होते ते मी सगळे हिंदीतून बनवलेत, ते तुम्ही फाइंड आउट करा आपल्या चॅनलवर. जर तुम्हाला फाइंड आउट होत नसतील तर नो वरीज, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या लिंक्स देते तुम्हाला हिंदी व्हिडिओच्या, त्या तुम्ही चेक करा आणि बघा.
त्यानंतर अजून एक व्हिडिओ मी महत्त्वाचा हिंदीतून बनवला आहे, तो म्हणजे ग्यारा मा जपमाला का रहस्य, कि क्यों करे ग्यारह ही माला हर रोज अपने गुरु की, या श्री स्वामी समर्थ महाराज की, या श्री दत्त गुरु की, या कोई भी आपका गुरु हो. ह्याचं पण महत्त्व की अकरा माळीत जप का करायचा आहे दररोज आपला, अकरापेक्षा जास्त का नाही करायचं आहे नामस्मरण किंवा जप, हे पण मी हिंदीतून एक विशेष खास व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तुम्ही पण कोणता गुरु मानत असाल जीवनामध्ये, सद्गुरूंना तुम्ही शरण गेलेले असाल, नसेल गेल्या तर श्री स्वामी समर्थ महाराज यांना जा, असं मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि तुम्ही उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा ह्या चॅनल थ्रू तुम्ही शिका उपासना कशी करायची आहे. हे सगळे व्हिडिओ मी हिंदीतून अवेलेबल केलेले आहेत, ते मी मराठीतून टाकण्याचा प्रयत्न करेल, मला वेळ मिळेल तेव्हा, पण तोपर्यंत तुम्ही हिंदीतून बघण्याचा प्रयत्न करा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. चला तर मग आजची माहिती तुम्हाला कळाली असेल की मला सध्या वेळ मिळत नाही आहे वेगवेगळ्या भाषांमध्ये व्हिडिओ बनवण्याचा, ते तुम्ही समजून घ्या आणि जे व्हिडिओ अवेलेबल होतात ते ते तुम्हाला भाषा समजत असतील तर ते बघा आणि मला तुमच्या अशाच कमेंट कळवा आपल्या InfoGod four five nine seven या चॅनलवर. अजून एक सूचना मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमचा स्वतःचा कोणताही चॅनल असेल स्पिरिच्युअल किंवा अध्यात्माशी रेलेव्हंट, तर तसं मला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन तुमची इच्छा आहे InfoGod four five nine seven ह्या चॅनलवर करावं, तर चॅनलचं नाव आणि त्याची माहिती आणि तुमच्या चॅनलची लिंक मला पाठवा कमेंटद्वारे, मी नक्की प्रमोशन करेल InfoGod four five nine seven ह्या चॅनलवर. तर मी आशा करते आजचा व्हिडिओ आणि माहिती छोटीशी तुम्हाला समजली आहे, तुम्ही मला समजून घ्याल, कोऑर्डिनेट कराल, सपोर्ट कराल आपल्या InfoGod four five nine seven ह्या चॅनलला. आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod four five nine seven. आत्ता बाय बाय, धन्यवाद.